नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25, 26 जुलै 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात पुन्हा मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पुन्हा जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी तर ढगफुटी सदृश पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाऊन द्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. बंगालचा उपसागर, अरबी समुद्र, महाराष्ट्र तसेच भारताचा बहुतांश परिसर या भागामध्ये बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर काही विभागात अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 24, 25, 26 जुलै या तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज पुन्हा जबरदस्त बघायला मिळणार आहे. केरळ, कर्नाटक, गोवा या किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून आसपासच्या भागामध्ये मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मात्र तमिळनाडू, तेलंगणाच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेशाचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज असून आंध्र प्रदेशाच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विजयवाडा, नंदलाल इकडे मध्यम हलका राहील. विशाखापट्टणमलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. रायपूर तसेच लगतचा परिसर जगदलपूर, कोरबा, राऊरकेला, कांतामल, भुवनेश्वर या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज असून रायपूरच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिकचा बहुतांश परिसर, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस असून काही भागात अतिवृष्टीची शक्यताही कोकण विभागामध्ये असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये अतिवृष्टी ते तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा जोर उत्तर भागामध्ये गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घाटंजी, वारासिवनी, बालाघाट अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तुमसर, तिरोडा, सांगजरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातही अतिवृष्टीची शक्यता जबरदस्त राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे तुफान पावसाचा अंदाज असून दक्षिण भागामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. लखनी, साकोली, संग्रणी, अडैल, गोतंगाव या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोंडगाव, चिंचकर, मार्कासा तुफान पावसाचा अंदाज राहील. तर पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा अंदाजा गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिगोरी, देसिंग, किमटीमेदा, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला या भागात तुफान पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरी, मोल, सावलीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, धनोरा, मुरुमगावला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. कापसी, पंकजनूर, गिरबारा, पाराकोट या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. एटापल्ली, भामरगडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पासेवाडा, सुंदरा जोरदार स्वरूपात राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता आष्टी, मुलचेरा, एटापल्लीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर, खेडगावला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, कुकसरोड, वणीकायर तुफान पावसाचा अंदाज राहील. भाटाडी, भद्रावती तसेच वरोरा, कुटवाडा, चरबकी, चिमूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, गोमोत्री, धनोरा या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. यवतमाळ, जामोडा, कलमलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नेर, लाटकेट, धारवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच अमरावती जिल्ह्याकडे आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, दुर्ग, पिंपरी, देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर, बुरकोकाटे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच फलेगाव, पुलगाव, बाबुलगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, तुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. मोर्शी, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूरला जोरदार स्वरूपात राहील. चिखलदरा, चिखलदरा, सालदाणीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, आसेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अकोला, बोरगाव, मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेगाव अतिवृष्टीचा जोर राहील. अकोट, हिरवाखेड, टेलरा, अंधुर्णा, पातुरा, जळगाव, जमत, आलेवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अडोल बुद्रुक, दासरागेट, मलकापूर, दिघी, नांदुर्णा अतिवृष्टीचा जोर राहील. पिंपरीगावली, मोटाला, गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखली, अहमदपूर, कुतनापूर या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. मेहकर, डोंगाव, रिताट, रिसोड तसेच बीबी, लोणार आणि सप्तगाव, जयपूरला बहुतांश ठिकाणी तुफानी अतिवृष्टीचा जोर राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगावला अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. मंगळूरपीर, कर्जना, परतूर, महसूल आसपासचा परिसर, गोरेगाव, आळंदा या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, औंधाई बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, टाकणी, मोरचुंदी, आडगाव, हिमायतनगरलाही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तमसांग, भोकरला जोरदार स्वरूपात राहील. बसमतपूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. मट्टा, परतूर, आष्टी, सेलू, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देगलूर, हणेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. तसेच हानेगाव, जाकाल, अरुंदा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रंतपाल, किंतोट, औसांग, खोंड, भाडा, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, बर्दापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, किल्लारी, निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये तुळजापूर, वडोला, तांदवडी, नलदुर्ग, होर्टी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली, पेठ, येडशी तसेच वैरमंग, पानेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारकेट, बोंब, पातुरखडा तुफान पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूर, राणीसावगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. धारूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, माजलगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, आष्टी, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, गोलापांगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये बदनापूर, जालना, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंटा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, अंसापूर, बालम टाकली, देगावणी, पैठण तसेच बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. लिंबे जळगाव, बिडकिंग, गंगापूर तसेच काचूर पाचूर आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, कन्नड, हतनूर तसेच तालवड, ममदापूर, चाळीसगाव, सायगाव या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाज. भडगाव, पचरा, पौर, जामनेर या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडळ, अमळनेर, पुरोळा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, फैजपूर, जानोरी पोलीस स्टेशन जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरोपुरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भालवडी, वाजेपूर, सत्रेसेन, बुडकी, सांगवी, सुले तसेच भालाने, सिंदखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, जहापुरे, कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूड, अंजाले, कुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याच्या या भागामध्ये जबरदस्त राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे दोंडाईचा, अंजाले, राणाला, खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा तसेच बोरचा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, विसरवाडी, पानेगाव, डोमकाई, अंमली, कोकसाने, पिंपळणे, चोरवट, साक्री, ब्याड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिंचली, ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशेवडीला तुफान पावसाचा अंदाज राहील. सटाणा, औटीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे, सौदाणे, नांदगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदवड, वणी, डोडांबे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच मनमाड, कुसुमाडी, ममदापूर तसेच येवला, लासलगाव, पाटोदा, निफाड, साक्री, नागपूर, कोपरगाव आणि निमगाव, सिन्नर, वापी, जवळके या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज लाडाची हर्सुल, शेवगा, खरपडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, हिरापाडा या भागात असून नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, समशेरपूर, अकोला इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, बैशाला, उंबरपाडा, पिलवी, गोडमालवाडा या बहुतांश ठिकाण राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मानूर, कुडण, सपाले या अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, ठाणे, ओमवडी, ख्रिस्तीवाडा, वरळी कोळीवाडा, मुंबई, नवी मुंबई, नरेल, कर्जत, आंबेगाव, मुरबाड या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता राहील. रायगड जिल्ह्यात चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा जुन्नर, ओतूर, गरवाडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अल्याणे, टाकळी ढोकेश्वर तसेच अळकुटी, नारायणगाव या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. वाडा, मनसर, खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, मठ, नार्वे, बोरी तुफान पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, सुसगाव, पुनावले, लोणी, कालवरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात बियाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा, मोरजिंजरा या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. आणि खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, दौंड, नार्वे, बोरी, मठ या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज राशीन, कर्जत, कुलधरण, बेटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, मिरजगाव, जामखेड, काळाष्टी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, बालवानी, पारनेर इकडे जोरदार स्वरूपात राहील. टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी, घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये कोपरगाव, वापी, जवळकी, शिर्डी, पुलतंबा, खेलवड, लोणी, श्रीरामपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवळी, प्रवरा, राहुरी, वांबोरी, बनास, निवासा, घोडेगाव, माका, भगूर, पातळी या भागात जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, भिगवण, केटूर, रोड, खोंडे, सेल्सेस, परांडा, इंदापूर, बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेंबले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अंगार, अरणगाव या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पंढरपूर, बालवानी, म्हसवड, पिलवी, आटपाडी, दिघाची, सांगोळे, मंगळवेढा, मारवाडे, कुरळ, बेलाटी, सोलापूर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उच्चनाम, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज धागलपूर, बिलर, कानामडी इकडे मध्यम हलका राहील. नागजकुचलाई मध्यम हलका राहील. जळका, टिक्की, रांगी आणि शिरगोपी, कोडाची, रायबाग, हिडकल, गोकाक, अलकांगी या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंगलाई हलका मध्यम राहील. आणि सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. रामपूर, पलूस, नरसिंहपूर, कराड, कडेगाव, पुसेवली, औंध मुसळधार स्वरूपात राहील. वडूज, निंदाल, देवाणी, बराड, शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरा, मोल, दिक्सल, लाटे, फलटण, लोणाद इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये वाई, रावडी, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगावला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. श्रीवर्धन, पाजपंढरी, दापोली, खेड, सागदेव, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर तसेच कोयना, पटण, आरळ, आरवाडी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे नेरवा, मुलगुण, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आणि पश्चिम भागात राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ, राधानगरी आणि खारेपाटण, गगनबावडा, पोंडा या भागातील अतिवृष्टीचा जोर राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये ज्योतिबील, किनी, कोडाली, कोल्हापूर मुसळधार स्वरूपात राहील. इचलकरंजी, शिरोळ, शिरगोपी, सल्लगा इकडे मध्यम हलका राहील. कागल, इस्पुर्ली, बिद्री, मुरगुड, निपाणी, आजरा, नेसरी, अड्डाला या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पुईपकासल अतिवृष्टीचा जोर राहील. महापन, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागातील जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. पारसे, मपासा, बिचोलियम, अंजनियम, गवाली, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जाबी या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावबाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी या भागातील मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.